तुझं मागितलं ते, पण तुझ्याकडे एक दुसरं गिफ्ट आहे वेगळं.
हे ठेव. नाही घेतलं
ठीक आहे, पण तू जरा गेस करायचं दुसरं गिफ्ट काय असेल. Happy birthday to you, happy birthday. तर नमस्कार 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 मित्रांनो, मी अजय नगर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल, आज आमच्या दिव्या म्हणजे वंशाचा दिवा आहे, त्याचा birthday आहे. ही दिव्याची आई आहे, दिव्याचे भाऊ आहेत, ते दिव्याचे भाऊ आपला बहीण सॉरी. आणि आपल्या मोर्याचे एक वर्गमित्र पण आलेले आहेत, मैत्रिणी आलेले आहेत, ते आहेत इथे. अनन्या इथे आहे. तुम्ही नाव विसरलो, भक्ती.
भक्ती.
भक्ती तर केस सोड ग, मला लक्षात राहत नाही होते. <laughs> तर ही भक्ती आणि भक्तीवर एक छोटीशी चिमुकली आली आहे, तिचं नाव काय?
उपासना.
उपासना. सुंदर नाव आहे मुलीचं, मस्त उपासना नाव, आईने नाव छान नाव ठेवलेलं आहे. आणि इथे आलं आहे अनन्याचा छोटा भाऊ, दिस सेम कॉपी. हे बघा चेहरा बघा, इथं बाजूला आहे रे, ताईच्या बाजूला आहे. हा बघा सेम कॉपी आहे चेहरा. वा, आपण श्रेयसला भेटला, श्रेयस आहे अनन्या. आणि हा विघ्नेश मोर्याचा मित्र, आणि birthday बॉयला भेटा, हा the birthday boy. Yes. तर मित्रांनो छोटीशी तयारी केलेली आहे आणि ह्या मुलांनी इथे थोडं फुगे फुगवलेले आहेत, मी लावलेले आहेत, आज्ञाने ते मस्त की बॅनर बनवलेले आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात केक कापू घेऊ. अजून मंडळी यायची बाकी आहेत, अजून कोण बाकी आहे? हिमांशू बाकी आहे,
हिमांशू वैभव खराडे.
वैभव. अच्छा, तो वैभव आणि हिमांशू आहे, ते वर्गमित्र आहेत, ते दोघं यायचे बाकी आहेत.
खराडे.
काका काकी वगैरे सगळे येणार आहेत, ते पण आहेत. मग ते आले की आपण केक कापूया. व्हिडिओ थोडंसं एन्जॉय करा, मजा घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आम्ही 2 केक आणलेले आहेत, अजून एक केक आहे मोठा, तो नंतर आमचे नातेवाईक वगैरे देतील. तर आता ह्या लोकांना अभ्यास करायचा आहे, यांचा अभ्यास आपण थांबवायचा नाही आहे, कारण आज सुट्टीचा दिवस नाही आहे. तर कुठला का केक कापायचा तुम्ही बोला. हा हा केक कापायचा, ठीक आहे.
हा.
तर मग तो आपण केक घेऊया. भक्ती उतरशील ना खालून? इथे इथे हात टाक खालून, थांब चिटकेल गेले. ओके मोरे ये लवकर. अरे विघ्नेश आणि हिमांशू बाकी आहेत ना,
हा.
निघाले. 2 मिनिटं थांबूया, 2 मिनिटं थांबूया, ठीक आहे, त्यांच्याकडे थांबूया.
ठीक आहे, ठीक आहे.
तर हिमांशू आणि विघ्नेश येणार आहेत, त्यांच्याकडे थांबूया, राईट?
विघ्नेश ना, हा विघ्नेश आहे.
सॉरी विघ्नेश नाही, वैभव. बाकी सगळी मंडळी आलेली आहेत, सुषमा आल्या आहेत, आरती मेनिंग, आज्ञा, अरे तू कशी आली सारखी सारखी, चल कॅमेरामध्ये आधी आलेली आहे. यस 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 ब्रो. आणि हे बघा चिमुकली आमची, हाय
दीक्षा.
दीक्षा, दीक्षा पण आलेली ना, व्हेरी गुड. पहिला कापून घेतोय केक, दोघं जण यायचे थांबलेत. विजय फायनली कमिंग <laughs> हिमांशू. हा आहे वैभव आणि तिकडे हिमांशू आहे. यास तुम्ही तुमचीच वाट बघतो. आणि हिमांशू सॉरी वैभवचा भाऊ आहे, राईट. तर वैभवचा भाऊ पण आलेला आहे. चला तर मित्रांनो सगळी मंडळी आलेली आहेत आपली, वर्गमित्र आले सगळे. चला मग आपण केक कापायला घेऊया. चला आता पहिला आपण तुम्हाला कोणा फ्री करून टाकूया. तर मित्रांनो या मुलांचा अभ्यास पण बाकी आहे. मोऱ्याच्या birthday ते आलेले आहेत. मोऱ्याचा अभ्यास बाकी आहे. मोऱ्या रात्री का नाही <laughs> चिंतन चिंतन आणि कमिंग. चला तर मित्रांनो सगळी मंडळी आले. अरे सगळेच झाले आहेत आता, बहुतेक सगळी मंडळी आलेली आहेत. तर आता पटापट केक कापून घ्या. यस आदी दिदी, आदी दिदी आमची आलेली आहे. दक्ष, हाय दक्ष. हा रव आराम साई, हाय साई. चला आता आपली मंडळी सगळी आलेली आहेत. हे मामा इथे उभे आहेत. आणि मित्रांनो इथे मी बाहेर आलो आता, आता सगळी मुलं आतमध्ये आहेत. आणि मोर्यासाठी सरप्राईज होतं की त्याला मी सांगितलं की नाही आणले यावर्षी, आपण त्याला देणार नाही आहोत, 2 महिन्यांनी देणार सांगितलं. तर त्याला थोडासा मूड ऑफ आहे, पण तो थोडा ॲडजस्टमेंट केली, बाप्पा ठीक आहे ना, 2 महिने तर 2 महिन्यांनी असं तो बोललेला आहे. तर आपण आता ती डिलिव्हरी इथे होणार आहे, तर आपण सरप्राईज त्याला नंतर दाखवू एकदम. तो बघूया त्याचं एक्साइटमेंट आणि तुम्हाला पण कळेल की गिफ्ट काय येते, तर ते आल्यावरती बघूया. तुम्हाला आल्यावरती बघायला मिळेल. आपण त्याला एकदम सरप्राईज गिफ्ट देणार आहोत. ती डिलिव्हरी होते आहे, ते आता ऑन the way आहे, दाखवू आपण त्यांना. चला तर मोऱ्याचे रिॲक्शन पण बघूया काय आहे ते. अरे सगळे आले, सगळे आले, सगळे आले.
party कव्हर झाला. किती मेकअप केलं.
हे मयूर कुठे आहे अजून?
माझ्या काका आला तर हिजोबत आलं.
तर मित्रांनो सगळीच मंडळी आलेली आहेत. आम्ही आता तो मोठा केक आहे तोच लावून घेतोय. हां राहू दे, हात धु, जा जा हात धु. आणि फायनली आपण हा केक लावतोय. इथे पुढे जा, उलटा उलटा समोर तो ना.
माझा मोबाईल गेमिंगसाठी आहे.
चला तर मोर्याचे 10 इयर कंप्लीट झालेले आहेत आणि आता 11 वर्षामध्ये आपला पदार्पण होणार आहे त्याचं. तर आमच्या सगळ्यांकडनं मोर्या तुला खूप खूप शुभेच्छा. आणि आता पाऊस सुरुवात. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Morya, happy birthday to you. God bless you. Happy birthday to you. वा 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 वा. चला बरोबर बरोबर पटापट पटापट सगळ्यांनी बरोबर. चला तर इथे birthday केक कापलेला आहे. हमारे यार आ गए राजू आणि पूजा, राज आणि पूजा आलेले आहेत. यास कमिंग कमिंग. चिंतनची मम्मी यस आणि चिंतनचे पप्पा. चल ते पण आले आपल्या birthday ला मोर्याच्या. आणि चिंतन आणि ओ जय जय क्लासला होता म्हणून लेट आलेला आहे. आणि त्या दोघांनी मोर्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. मोर्या इकडे बघ, इकडे बघ, मोर्या इथे बघ, इथे बघ, इथे बघ. ए थांबा एक सेकंड दे आरामात. यस मोर्या आलेला आहे फायनली. यस काय का मोरे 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 मोरेसाठी मोर्यासाठी शुभेच्छा.
काय आलं? हा मोर्या, मोर्या कुठे? मोर्या, मोर्या,
मोर्या बसला. हा मोर्या
मोर्याला त्याच्या प्रिय असं छोट्या लाडक्या काकाकडनं वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुढच्या वर्षी लग्न
thank you सगळ्यांना दिले ते thank you.
लोकांना झाला ना बाई 10 वर्ष.
कुठे आहे तो? हा चलो मित्रांनो, आपली मोऱ्याची सायकल ही बघा आलेली आहे. तर ही मोऱ्याची सायकल आणलेली आहे आणि दादांनी घेऊन आली आहे. Thank you दादा. आता गिफ्ट हम लोग का बेटिया का गिफ्ट लाया आपने, thank you, धन्यवाद. आता मोऱ्याची सायकल आहे, आता ही आपण सजून वरती न्यायची आहे. चला सायकल कशी आहे मित्रांनो नक्की सांगा, कशी आहे?
एक नंबर.
आवडली? कलर व्हाईट मोठ्यांसाठी म्हणे, म्हणजे आपण पण चालू शकतो, मग मी मुद्दाम घेतली. आणि 24 नंबर एकदम लहान होती, तर मोऱ्याच्या हाईट प्रमाणे सही आहे. अच्छा हा हे लॉक आहे ना, ओके लॉक आहे. तर मित्रांनो ही घंटी आहे.
हो.
ओके तर घंटी आहे, साईडला त्यांनी मस्त की हे मारलेले आहेत, गार्ड मारलेले आहेत. आणि thank you दादा, एक number. <laughs> Thank you, thank you, thank you so much. हा ऊपर आहे ना, 2 मिनिट. मोरया मोरया, अरे सॉरी, तुला ह्यावेळी एक गिफ्ट नाही दिलं,
दुसरं गिफ्ट दिलंय.
तुझं मागितलं ते, पण तुझ्याकडे एक दुसरं गिफ्ट आहे वेगळं.
हे ठेव. नाही घेतलं.
ठीक आहे, पण तू जरा गेस करायचं दुसरं गिफ्ट काय असेल.
तुला गिफ्ट.
दुसरं गिफ्ट म्हटलं मी. ठीक आहे चल, मग डोळे बंद करून निघता. सरप्राईज गिफ्ट आहे, ये पुन्हा आजा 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 आजा.
हो
थांब जरा, सगळ्यांना बाहेर येऊ दे, सगळ्यांना बाहेर येऊ दे, सगळ्यांना बाहेर येऊ दे. उलटा इकडे आण, नंतर उलटा करायला इकडे आण. ये ये, अरे आवाज कोणा कोणी काय बोलायचं नाही. ओके हा थांब थांब थांब, हा ओके वा,
हा थांब बरं थांब.
गोल गोल फिरूया आपण.
थांब जरा, लांब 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 लांब
गोल गोल फिरूया.
हा गोल गोल फिर.
गोल फिरूया.
हा
ओके
गोल गोल गोल.
<laughs> ओके रेडी. हा चल ये आता, डोळे उघड इकडे.
इकडे थांब, थांब, थांब. इकडे एक मिनिट, एक मिनिट, इकडे पोरं इथे. हा cover up, cover up, cover up. हा ओके.
हा उघड, ए मोरे उघड, समोर समोर बघू दे.
अरेंजमेंट माझ्याकडे शिका,
1
2 ते बघ समोर बघ समोर.
टन कर टन कर डोळे उघड. आता happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Morya, happy birthday to you. कसा आहे? <laughs> कैसा रहा बेटा?
अरे तिकडे सांग.
हॅपी
इथे बघ, इथे बोल.
हॅपी.
चलो काका लेके जाओ अभी, जाओ लेके जाओ. हो गया, हो गया, हमारा काम हो गया.
Thank you. ए वैशू, एक बॉक्स दे ना आपला.
पप्पा thank you बोल.
Thank you हा का, thank you, thank you.
अरे लव यू एडा, पप्पा जबान देत आहे. Thank you. काकाने बघ, हे बघ, यांनी आणली दिले. Thank you बोल. काय बोलतो, कसं आहे? मस्त. आणि आता ऐक, मी काय बोलतोय, आता पुढच्या वर्षभरात काय मागायचं नाही आपल्याकडे. रे बरोबर ना?
आता ही तुला लाईफ टाईम झाली तुला.
हा, आता ह्याच्या पुढे काय मागायचं नाही माझ्याकडे.
ए
मैंने तेरे को जबान दिया था, मैंने जबान पूरा किया, राईट? हा की नाही? मला बोल. नाही इथे मस्त.
वहिनी, आम्ही पटकन जाऊन येऊ, टाकी घेऊन येतो.
कसं आहे सायकल?
आम्हाला नको टाकी.
मस्त आहे.
तुम्हाला मोरयासाठी त्याची गिफ्ट.
काय लग्न झालं त्याचं?
सायकल कशी आहे? मस्त आहे. सोम्या, सायकल छान आहे. यस मोर्या, फोटो घे सायकलवर आता. चल बसा चिंतन, तू बस साईडला उभा राहा पटकन. हा जा जा, तू पण जा जा.
कोण आहे? अगे लोक जेवत असतील, डायरेक्ट ताटात जाशील.
दरवाजावर असेल त्यांचे.
ए नाही, लोक जेवत असतील खालीमध्ये काय डाळ.
ट्रायल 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 मारले.
पाय नाही जास्त हे होत रे.
हे बाजूला
शूटिंग नको रे करू.
तरी ट्रायल ट्रायल आलाय, ट्रायल.
अरे नाही करत आहे ना. अरे अरे
नाही, उजवा डावा पाय माझा खूप त्रास देतो ना.
हा मग ठीक आहे, उजव्या पायाने चालव.
अरे सीट पण थोडी खाली आहे, सीट अजून पाहिजे वरती.
कचा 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 कचा. हा ये लोक जेवायला बसतील त्यांच्या दादाच्या.
पाय नाही माझा हे होत ना.
ब्रेक पर हात रख, नहीं तो जाएगी. तुम्ही मग करा आरती.
ए, पाया पड, पाया पड.
सायकलच्या पाय पडायचं. कुठे पाय पाय शोधतोय कुठे?
अरे हँडल
समोरून नमस्कार करायचा, हात लावून नमस्कार करायचा, पाया पडायचा.
हात लाव आणि नमस्कार कर आता.
मग आपण प्रत्येक गोष्टी पूजा करतो ना.
हा तसं.
हा बस, व्हेरी गुड बोडा.
बॉटल लावायला पण ये.
नंतर पाणी बंद झालं.
पाण्याची बॉटल घ्यायची आणि हातात घेऊन फिरायची गरज नाही.
हो, काय काय दिलं गिफ्ट? बघू. सौम्याने दिलं. सौम्या, तू दिलं गिफ्ट? अरे सौम्याने गिफ्ट दिलंय मोरेला. हे मस्त आहे रे मोरे लॉकेट.
हे कॅरेक्टर कुठलं रे?
हे चल आतमध्ये ये, चल.
त्याचा गेमचं पण आहे कॅरेक्टर काहीतरी, व्हिडिओ गेम.
सगळ्यांनी आपापले प्लेट घेऊन.
हॅलो.
हा.
हॅलो काका.
आणि काय दिलं मोऱ्या? रिंग.
काका मला.
आणि बघा रिंग दिली आहे. वा, मस्त छान आहे ना?
काका.
आवडलाय? Thank you बोला, Thank you बोला, thank you,
इथे बसेल.
सगळ्यांनी मोबाईल बंद करा.
Thank you.
Mobile बंद करा. मोबाईल जप्त करा.
4 1 2 3. हा फुटला. <laughs> ती जरा पण नाही घाबरली ती बघ. चला मंडळी जेवायला बसलेली आहेत. हाय सुधीर, सुधीर, विजय, श्रेयस, आपल्या आधी आज्ञा असलेली आहे.
बघ ना, बघ ना.
इथे मोर्या, चिंतन, सौम्या आणि जय, त्या सगळ्या मित्र जेवायला बसलेले आहेत. आणि आता मस्त की आम्ही ऑर्डर केलेली आहे पनीर टिक्का बिर्याणी. तुम्हाला पण इथे जवळपास कुठे टिक्का बिर्याणी ऑर्डर करायची असेल तर मी स्क्रीनवरती त्याचा कॉन्टॅक्ट नंबर ठेवतो आणि हा जोगेश्वरीचाच आहे, तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तुम्ही ऑर्डर करू शकता. तर आता birthday सेलिब्रेशन झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा, हे वाढायला आहेत. हा समक्ष वहिनी, वहिनी तुम्ही आला स्क्रीनवरती. हे बघा birthday बॉयची आई, birthday बॉयची आई रायता वाढते, रायता. आणि तिथे समीक्षा आणि गुलाबजाम वाढतायत. मोर्या, मोर्या, हॅपी birthday तुला परत एकदा सगळ्यांकडून.
तुला देऊ? तुला देऊ?
आणि आमचे सबस्क्रायबर तुला सगळे हॅपी birthday करतायत. आज्ञा आपल्या बरोबर आहे. तर आता मित्रांनो व्हिडिओ इथे संपूया. मोर्या बाय करायचा, बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
<laughs> यस.
सरप्राईज करा.
साखरपुडा करा, काय पण करा.
घंटी ना, घंटी एकदम एकदम जोरात.
घंटी का आवाज आना चाहिए ऐसे जोर से बता. तू काय बोलना चाहिए?
कैसा?
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन दाबून आमचे सगळे व्हिडिओ बघा.
यस.
Do comment.
तर आता मित्रांनो रजा घेतो. मजा होणारच आहे, जेवण चालूच आहे आणि birthday आमचा मस्त सेलिब्रेशन झालेला आहे. सायकल कशी वाटली, मोऱ्याचा गिफ्ट जे आमचं सरप्राईज होतं ते पण सांगा कमेंट्समध्ये. तर मित्रांनो रजा घेतो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काय घेतो. तर बाय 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 आणि बाय करा. तसे bye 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 से बाय बाय केला सगळ्यांनी. चला आता बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.